नमस्कार मित्रांनो, मी सुनील गोहाने आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसापासून Manoj jarange patil मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी उपोषणास बसले होते. तर मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आज राज्य शासनाच्या माध्यमातून अधिवेशन बोलवण्यात आलं होतं आणि या अधिवेशनामध्ये राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी घेतलेला निर्णय ऐतिहासिक, धाडसी आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणारा असल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ग्वाही दिली आहे. मित्रांनो, राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण विधेयक आज विधानसभेत एकमताने मंजूर करण्यात आले आणि मराठा समाजासाठी आज 10% आरक्षण देण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, इतर मागासवर्ग ओबीसी अथवा इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला असून मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतल्यानंतर शासनाने 3 महिन्याच्या आत आरक्षणाचा निर्णय घेतल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, मराठा समाजाला 10% आरक्षण तर दिलं आहे, पण हे आरक्षण नेमकं कोर्टामध्ये टिकणार का, तसेच या आरक्षणामुळे मराठा समाजाला मोठ्या प्रमाणात फायदा होईल का, हेही जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून प्रमुख मागणी होती ती म्हणजे ओबीसी प्रवर्गातून सरसकट मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, तसेच हे दिलं गेलेलं आरक्षण आमच्यावर थोपवलं जात आहे असेही Manoj jarange पाटलांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तसेच या आरक्षणाच्या माध्यमातून सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली असे Manoj jarange patil यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आता एवढंच पाहणे महत्त्वाचे ठरेल की हे आरक्षण कोर्टात टिकेल का आणि टिकेल तर मराठा समाजाला याचा किती प्रमाणात फायदा होईल. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट दिले जात असतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.